Good morning. हे आहे सिद्धाराम शंकर प्रतिष्ठान अक्कलकोट. स्वामी समर्थाच्या नगरीतून पोलीस व भर पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी दिलं जातं. आतापर्यंत या आमच्या संस्थेतून सहा ते सात हजार विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. यामध्ये महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री माननीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, दानशूर व्यक्तिमत्व शंकरअण्णा म्हेत्रे साहेब व महाराष्ट्राचे परिवहन विभागाचे आयुक्त माननीय विद्यासागर हिरमुखे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था चालते. मी या संस्थेचा उपाध्यक्ष असून व्यवस्थापकीय प्रमुख म्हणून कार्यरत आहे आणि आमच्या मुली आता उद्या जाणार आहेत. तर काय नाव दिदी आपलं?
ऐश्वर्या नागनाथ शिवयोगी. ऐश्वर्या नागनाथ शिवयोगी.
हां, कुठे चालला भरतीला?
लातूरला.
लातूरला. शंभर टक्के प्रयत्न करणार, भरती होणार.
हो सर. हो सर.
आता गोळा टाकायचा आपल्याला. हा पंधरा मार्काचा इव्हेंट्स आहे. घ्या गोळा हातात, आउट ऑफ टाकून दाखवायचा आहे. अप. नाव सांग,
महादेव सावंत.
कुठं भरतीला जाणार आहात?
रत्नागिरी.
रत्नागिरीला. तुमच्या कधी आहे ग्राउंड?
नऊ जुलै.
नऊ जुलैला आला. ठीक आहे, गोळा आउट ऑफ टाकणार. ठीक आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अप. व्हेरी गुड. यानं कुठे चाललाय भरतीला?
कांबळे बकुळा सर. धाराशिव.
धाराशिवला. व्हेरी गुड, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. गोळा आउट ऑफ टाकणार? टाका चला. Up up clap. मोठ्या नाव सांगा बोलणार. या पुढे आता टाका. ए आहे, वेळ घालू नको. ए मागे सरक, मुलाकडे इंटरव्ह्यूला येणार आहे. दोन मिनिट. ए दोन मिनिट थांबा. ए बोलू नको. अगं मोठ्यानं नाव सांगत नाही. Up clap. काय नाव आपलं?
संगीता वळदटे.
संगीता वळदंडे. कुठे भरतीला जाणार आहात?
लातूर.
लातूर. वा, चला टाकणार गोळा out of.
Yes sir.
Very good. बघायचा गोळा. अप क्लॅप. सात मीटर गोळा गेलाय, सात मीटर. व्हेरी गुड. बढिया भाई बढिया.